तुम्ही पंतप्रधान नावाच्या भारत राष्ट्राच्याच अधिकारी आहात का मोदी नावाच्या एका व्यक्तीच्या आहात?
भारत सरकार.
मग भारत सरकारचे असताना हे शब्द असे का लिहिले? त्याचं कारण मला पाहिजे. का लिहिलेलं आहे तुम्ही? आणि तुम्ही आमच्या गावात घेऊन आलाय ते. आम्ही प्रश्न विचारणं आणि तुम्ही उत्तर देणं यासाठी बांधील आहात तुम्ही.
बांधलेलं आहे.
हा, मग इथं भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार का लिहिलेलं आहे? सेल्फी घ्या म्हणतोय हा माणूस.
कार्यक्रम आहे याचा.
कशासाठी सेल्फी घ्यायची? 300 रुपयाचा गॅस 1000 रुपयाचा केला म्हणून सेल्फी घ्यायची. 20,000 शाळा महाराष्ट्रातले बंद करायला निघाले ते, आणि त्याच वेळेला तुम्ही आपल्याला दाखवलं जाते काय की आम्ही काय करायला लागलोय, शाळेंच्या बाबतीला विकास करायला लागलोय. हो, पण योजना कोणाच्या सरकारच्या?
योजना सरकारच्या, केंद्र केंद्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या, भारत सरकार, मोदी, अरे त्या मागचं सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, काँग्रेस, उद्धव ठाकरे सरकार, केंद्र होतं माहिती आहे ना?
कुठल्या सरकारच्या? कुठल्या सरकारच्या? भारत सरकार का मोदी सरकार? मग मोदी सरकार का लिहिलंय? कुणी सांगितलं? मग ते सांगालोय मी, हे कुणी ठरवलं?
महाविकास आघाडीचे सरकार, महाविकास आघाडी ऐक ना, ऐक.
हे महाविकास आघाडीचं म्हणत नाही, महाराष्ट्र सरकार. मला तुझ्याशी बोलायचं गरज नाही.
महाविकास ते कोण काँग्रेस बोलायचं नाही. हे तर
मी गावात बोलणार, माझ्या गावात आलेला रथ आहे,
मग तालुक्यात माहीत तालुक्यात आहे.
हे बघा, शासकीय
चालते काय काय काय
माझ्या गावात रथ आहे.
एक मिनिट, शासकीय कार्यक्रम आहे, शासकीय कार्यक्रम आहे, परिपत्रक आहे ग्रामपंचायतला,
काय कुठे आहे?
चालेल.
लक्षात ठेवा.
हो, शासन काय आमच्या पुढे नाही आहे,
हा,
हा,
लोकांसाठी शासन आहे, भाजपसाठी शासन नाही आहे.
लोकांसाठी आहे म्हणूनच ते आलंय.
भाजप.
हा, म्हणून जर चुकीचं सांगत असेल तर काय?
योजना योजना चुकीचं काय सांगणार नाही.
मोदी सरकारची हमी म्हणजे काय?
योजना फक्त योजना योजना
मोदी सरकारची हमी म्हणजे काय?
आम्ही देतो योजना योजने
जोपर्यंत हे भारत सरकारची हमी म्हणत नाही तोपर्यंत चालणार नाही.
काय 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 काय
शासनाच्या पैशानं भाजपचा प्रचार चालणार नाही. तो सगळा पैसा तुमच्या खिशातला आहे. हे सगळं तुम्ही करताय, तुम्ही राबताय, तुम्ही कमावताय, तुम्ही देश चालवताय आणि त्यातनं मिळणाऱ्या पैशातनं ही लोक भाजपचा प्रचार करायला लागल्यात. तुमच्या खिशातलं कुणी सांगितलंय? तुमच्या खिशातनं पैसा जाऊन हे जर भाजपचा प्रचार करत असतील तर यात सोडायचं, गावातनं सोडायचं नाही बाहेर. आमदाराला उत्तर मिळत नाही तोपर्यंत आमच्या गावातलं तुम्ही हलायचं नाही. आमच्या गावात तुमच्या भाजपचा प्रचार किती करायचा तेवढा करा, रथ थांबवावा लागेल.
थांबवता येणार नाही. कार्यक्रम.